तो पाय छकडा बैल.
ये तेरह चौदह के ऊपर है. ये हो गए तेरह चौदह.
अबे अबे पाय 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 कुठं परून राहिले रे जोड्या? मायले डायरेक्शन नाही माहित का रे? तुमच्या करंबाड गावची बैल जोडी छकडा आणि हाकलणारे आहे नितीनजी राऊत. नितीन राऊत आहे ना? ए पंग्या चांगला हाकल, नंबर आला पाहिजे. हा ए पंकज मंगर आहे जी छकडा हाकलणार आहे आता.
हा, पंकज मेंगर म्हणणार बे. आली हे आहे आमच्या गावची बोडी.
हो घ्या.
प्रेरणेतून हा शंकरपट उभा झालेला आहे. असे श्री प्रल्हादजी महाजन माहुली यांच्या स्वतःच्या पुढाकारांनी आणि आशिषजी जयस्वाल यांच्या संपर्कातून भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित झालेला आहे. असे हे आमचे मुख्य संयोजक श्री प्रल्हादजी महाजन हे आमचे ज्येष्ठ आहेत आणि यापेक्षाही भव्य दिव्य कार्यक्रम पुढच्या वर्षी करण्याचा मानस आम्ही ठरवलेला आहे.
आपल्या युट्यूब चॅनलचं नाव काय?
जय बजरंगबली पंच कमिटीतर्फे
अमोल लांजेवार. अमोल लांजेवार.
अंबोल.
भव्य शंकरपाट आयोजित करण्यात आलेला होता माहुली इथे.
मोठा मोबाईल आहे खरंच बघा.
या भाऊ, थोडस बाजूला का पहिलं. चार हजार रुपयाचे वाईन करू.
जय महाराष्ट्र मित्रांनो, तर मी आलो माहुली गावामध्ये आणि आज आहे या ठिकाणी बैलाचा पट, शंकरपट आहे या ठिकाणी. आज तिसरा दिवस आहे, तर लगातार तीन दिवसापासून या ठिकाणी बैलपटाचं शंकरपटाचं आयोजन केलेलं आहे. तर आज फायनल आहे, कोण जिंकणार आहे ते आपण बघूया. खूप जोड्या आल्या गावागावावरून, बाहेर स्टेटच्या पण आहे, काय आपल्या महाराष्ट्रातल्या खूप फेमस आहे जिल्ह्यातल्या बी लोक आहे. तर खूप अशा जोड्या आलेल्या आणि खूप लोकांची भीड आहे. तर तुम्हाला दाखवतो आज माहुली गावचा बैलपट कसा आहे आणि कोण जोडी सामना जिंकणार आहे ते पण तुम्हाला दाखवतो. चला मग. बैल बैल धाकड बैल आहे. अबे, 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 अबे. पुरा धूळ झाला, पूर्ण धूळ.
लवडा बिटा बिटा घेता बरोबर आहे त्याची.
<laughs>
तुम्ही आपल्या मला आला.
झगडा होऊन राहिला रे त्याची बरोबर आहे. मागची समोर समोर लावून राहिले म्हणताय.
मागचे समोर जाते समजा.
हा काम जाऊ द्या, ते आम्हाला जाऊ दे पुढे, मग तुम्ही नाही जाऊ द्या. आम्ही भागा लावू का झालं
काय बैल शर्यतीमध्ये थोडा झगडा होतीच म्हणा.
काय कोणा गोष्टी
नंबर ना जाऊ द्या का.
चलो भैया चले ही गया, बाप भी रह गई, क्या बताऊं.
घेतलेली आहे ना जोडी. ए कृष्णा पाहिलं पाय ना, डेंजर दिसून राहिला. मारून नाही राहिले रे बैल. अबे अबे पाय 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 कुठं पडून राहिले रे जोड्या? मायला डायरेक्शन नाही माहित का रे? आमच्या गावचे छकडा आणि बैल
तुमच्या गावच्या सगळ्या कणबाडच्या सगळ्या जादूच्या जादू जादू
करंबाडचा आहे जादूचा. हा चला, तर ये है हमारे गाव का करंबाड गाव का बैल जोडी.
कणबाडच्या छकडा तुमच्या गावच्या जादू
जादू जादू नाम आहे इनका. आमच्या करंबाड गावची बैल जोडी छकडा आणि हकलणारे आहे नितीनजी राऊत. नितीन राऊत आहे ना? ए पंग्या चांगला हकल, नंबर आला पाहिजे. हा ए पंकज मंगर आहे जी छकडा हकलणार आहे आता.
हा पंकज मेंगर म्हणणार बे. आली हे आमच्या गावची बोडी.
हो.
तिथे घेतलं ना मी सगळ्यांचं, तुमचंही
हो का?
मा- मा- माझ्यावाला घेतलंच नाही ना.
टाकायचं आहे. हा, तुम्ही आता भेटले ना मला, आता घेतो ना तुमचं.
आता इकडे होतो शेल्यावर.
आपल्या एरियातला ह्याच तर वासरू आहे का? नाही तर बाकी बैल पुरे फेल आहे. दत्तू महाजनच्या पोराची घे.
हा का?
सीधा बैल कर.
तर हे करंबाड गावाची बैलजोडी आणि हे पोषण पोरं दिसून राहिले करंबाडचे, जे आता छकड्याले बैल जोडून राहिले.
हा
आणि हकलणारे आहे पंकज मेंगर.
जादू. हा, पंकज मेंगर आणि दद्दू पाटील अं, माऊली आणि ह्या हा जादू ह्या बैल.
दद्दू पाटील कोण आहे? ऑर्गनायझर का? जादू, जादू आणि बंटी,
हा ह्या बैल आहे जादू.
बंटी
साहेब माऊलीवाले,
माऊलीवाले महाजन साहेब.
माऊलीवाले महाजन साहेब
हे हकलणार आहे का?
हो हो
फोटो काढून मंडळाचे अध्यक्ष आहे, यानेच पट भरवलेला आहे.
हो का?
हो. बैल लोक सोड जा महाजन साहेब.
हा, जा, आली आली आली
आली ये आली.
आली. त्यांची भीड बघा, शंकरपट पाहण्यासाठी गावगावचे लोक आले. वा, मले पहिले साईडनं आला का नाही तर मग अंगावर येऊ शकते.
हा तक्रार ह्या बैलाच्या पायात आली आहे. चालू
सायंकाळी सात वाजेपर्यंत चालणार आहे शंकरपट. आता खूप असे सामने अजून रंगणार आहे आणि खूप या ठिकाणी जोड्या अजून बाकी आहे.
नामांकित कास्तकार दत्तू महाजनच्या.
पाय ज्या छकड्याला बैल जुते ना तर खूप मोठी त- कसरत करायला लागते आणि बैल मानत नाही आणि जुतासाठी बी पाच सहा जण लागते. एकदा बैल सुटले असे पडतात असे पडतात का तिकडे.
पा तू म्हणलं ना, आणि असा धूळ उडून जाते बाबा, तोंडात जाते बाबा. हा बोला.
आजच्या ह्या कार्यक्रमात मस्त ज्येष्ठ आहे नागरिक खतरनाक नत्तूराजू चौधरी यांच्या सुहस्ते मस्त आणखी खतरनाक आशिषजी जयस्वाल आणि सुप्रसिद्ध आमचेवाले वस्ताद देवरावजी नारनवरे यांच्या शुभ हस्ते खतरनाक कार्यक्रम असा पार पडलेला आहे. आम्ही या मस्त प्रेक्षणीय लढ्यासाठी कवा बी ओके खतरनाक ओके.
पहिला नंबर नऊ लाख नऊ लाखाच्या बैल आणि तो जो नाही नाही करावाला आणि तो बैल अशी विदाई झाली त्या बैलाची जसं काही वरात चालली खुर्शी बरोबर.
तर माहुली गावामध्ये शंकरपटचं आयोजन केलं आहे आणि खूप लोक पाहण्यासाठी आले. तर दोन टायमामध्ये शूट होऊन राहिलं आहे, म्हणजे सकाळी सात वाजतापासून आणि सायंकाळी चार वाजतापासून. दुपारी खूप ऊन असते, त्यामुळे त्यांनी दोन टायमाला शूट केलेलं आहे. पण खूप भव्य असा शंकरपट या ठिकाणी आयोजित केला. आता थोड्याच वेळात हे पहा शंकरपट बैलजोडी गेली ते तिकडेपर्यंत. माहिती आता किती सेकंदमध्ये येते, पण धूळ खूप होते यार. हे बघा धूळ खूप झाली आहे ना. तो पाय तो पाय छकडा बैल.
ये तेरह चौदह के ऊपर है. ये हो गए तेरह चौदह, चौदह पक्के, पंद्रह चौदह.
तेरा सेकंद सदुसष्ट पॉईंट.
यांच्यातर्फे आयोजित या भव्य जंगी पटावर शंकरपटावर उपस्थित श्री प्रल्हादजी बिरो, दिनेशजी आदेवार, मनोज गिरी, बंटी जयस्वाल, मोहनजी राऊत, सर्व उपस्थित मान्यवर, माझे सर्व शेतकरी बांधव, बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे विधान लोकसभेची निवडणूक संपली, माझी ड्युटी यवतमाळला लावली मुख्यमंत्री महोदय. सात दिवस यवतमाळला होतो, तिथून त्यांनी माझी ड्युटी लागली लावली आता संभाजीनगरला. संभाजीनगरला मी काही गेलोच नाही, कारण की मला माझ्या मुलांच्या काही व्यक्तिगत कामासाठी दिल्लीला काल डॉक्टरची अपॉइंटमेंट होती आणि तिथून मी आज आलो आणि उद्या सकाळी मुख्यमंत्री महोदयांनी मला परत बोलवलं की लवकर मुंबईला ये. मी आत्ताच त्यांचा फोन आला इथं आल्यानंतर, मी म्हटले पडे मला दुपारी फोन आला की रात्रीला ये, संध्याकाळच्या फ्लाईट. मी आता संध्याकाळी जात होतो, आता फोन आला की उद्या आलं तरी चालेल. काही महत्वाचं काम आहे, लोकसभेची निवडणूक महाराष्ट्रात इतर ठिकाणी सुरू आहे. मला काही ठिकाणी ते त्यांनी नेमणूक केलेली आहे की काहीतरी दोन एक दोन लोकसभेची जबाबदारी ते माझ्यावर देत आहे.
त्यामुळे मला खूप म्हणजे इतकं उत्सुक आणि इतकं आनंदित झालो मी. पट त्या कार्यक्रमात अनेकदा आपण आता रामटेकलाही बेल्ला गावात पट होता, तिथेही मी पहिला पुरस्कार दिलेला आहे. आपल्या बडवाई वगैरे अनेक लोक पारशिलीमध्ये घेत होते, नंतर त्यांनाही मदत करत होतो, परंतु काय झालं की नंतर कोर्टाने बंदी आणली. मग प्रदीर्घ बैलगाडा शर्यतीची लढाई सुरू झाली. मग अनेक वर्ष ते बंद राहिलं, काही नियम अटी शर्ती टाकून कोर्टाने नंतर त्याला परवानगी दिली. आणि अनेकदा या वर्षी तर किमान आठ दहा पटामध्ये मी गेलो, परंतु माऊलीचा बरोबरी कोणीच करू शकत नाही असं उत्तम आयोजन आपण या ठिकाणी.
सायंकाळचे साडेसहा वाजले आणि तुम्ही बघू शकता लोकांचा जल्लोष पाहण्याचा चालूच आहे. खूप जोड्या अजून धावणार आहे, हा पण चालू आहे त्यांचं आणि गर्दी खूप आहे त्या ठिकाणी. तर आपण तिथलं शूट केलं, आता इकडचं शूट करणार आहे. आणि मेन मेन जे लोक ज्यांनी ऑर्गनाईज केला हा कार्यक्रम ब शंकरपटाचा, त्यांचे आपण रिव्ह्यू घेऊ. काही लोक जे बाहेरचे आले त्यांचे पण आपण रिव्ह्यू घेऊ की त्यांना बैलपट कसा वाटतो बा म्हणून. आणि हा मातीचा खेळ आहे, गावाकडचा खेळ आहे, हा शहरातला खेळ नाही. तर सगळ्यांना जे शेतकरी लोक आहेत त्यांना माहिती आहे शंकरपट का असतो. एक नंबर. इकडे गर्दी, इकडे कसं सामना जो असतो ना तो पूर्ण क्लिअर दिसतो. इकडे बैल जोडतात छकड्याला आणि त्यानंतर तिथून मग सुटलंय, मग असे पडतात असे पडतात आणि मग डायरेक्ट तो जो तिकडची दोरी आहे ते तोडली. हे बघ आता सुटला. अरे समोरची दोरी तोडली, मग समजून जातं किती सेकंदमध्ये किती पॉईंटमध्ये आली म्हणते. आता नाव स्क्रीन चौदा सेकंद पॉईंट पॉईंटमध्ये आलेली ही जोडी आहे. बे का स्पीड नाही राहिली बे. या ए मारते बाजी, आत्ता मारली बा बाजी. अबे कटली यार, फाऊल झाली. हे पोटामध्ये हेच मोठं थोडंसं धूळच खूप होऊन जाते. धुळीच्या ह्याच्यानं कसं आहे कॅमेऱ्याची क्लॅरिटी होऊन जाते. पण बघा शंकरपट आता तुम्हाला सांगतो मी ते कोणत्या जोडीचा पहिला नंबर आला, दुसरा, तिसरा सगळं दाखवतो. लोक बघा बाहेर गावचे आलेले सगळे.
थोड्या वेळात बक्षीस वितरणाचा
बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आता थोड्या वेळामध्ये तुम्ही बघा. तर मित्रांनो आसिम पटेल जे बिरिया या गावचे आहे त्याची जोडी आली आहे दहा सेकंद नऊ पॉईंटमध्ये.
अशी मंडळातर्फे आदराची विनंती करण्यात येत आहे. सगळ्यांनी पाहावं, तो प्रेरणा घ्यावी, जोडीचं पालन पोषण कसं करावं लागते ते पाहावं आणि आपण सुद्धा शंकरपटामध्ये दरवर्षी भाग घेऊ शकू असा प्रयत्न करायचा आहे.
तर त्यांना या ठिकाणी आता बक्षीस वितरण आहे आणि एकावन्न हजार असं बक्षीस पुरस्कार मिळणार आहे. तर खूप कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. आणि दुसरं प्राईज कोणाला दिलं त्याचा? हो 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 दुसरे बी सांगणार आहे.
सगळ्यांनी आपला प्रयत्नात राहायचा आहे.
तर आता थोड्याच वेळ या ठिकाणी आता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे, ते बी तुम्हाला दाखवतो मी.
त्याच्यामुळे शंकरपट संपला म्हणून आपण कुठे जाऊ नका.
तर मित्रांनो, ही आहे बंटी भाऊ जयस्वाल, जे माली गा माहुली गावचे सदस्य आहे आणि ह्या तीन दिवसाचा कार्यक्रम जो झाला शंकरपटाचा, या ठिकाणी तुम्हालाही माहीत आहे की सध्या टेम्परेचर खूप हाय आहे जिकडे तिकडे आणि तिन्ही दिवस पाण्याची जे सगळ्यांना तहान लागते, तर तिन्ही दिवस लोकांना पाणी देण्याचं काम यांनी केलं. तर thank you भाऊ, तिन्ही दिवस तुम्ही लोकांना पाणी पाजलं. असं कुठं असंच नाही की सोय नाही करत शंकरपटामध्ये, प्रत्येकजण आपापल्या बॉटल घेतात पाण्याची, पण तिन्ही दिवस कॅना आणून त्यांना थंड पाणी पाजायचं काम हा भाऊने केलं. तर thank you once again. हा,
माहुली गावामध्ये तीन दिवसापासनं ह्या भव्य शंकरपट आयोजित केलं होतं. ह्या कार्यक्रमाला भरपूर दूरपर्यंत जोड्या आलेल्या आहे. त्यांना आता आपला बक्षीस वितरण करणार आहे आणि आमच्या कार्यक्रमाला पाणी पुरवठा म्हणून बंटी भाऊने बहुत सहभाग घेतला. पाणी पुरा थंडा पाणी आणि जेवणाची सोय इच्छा माऊलीसारखा पट आजवरी कोणत्या महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्रात नाही, नागपूर जिल्ह्यात झालेला नाही आहे. आणि आमचे आयोजक दद्दू महाजन आणि उपाध्यक्ष सुनील मंगरुटकर आणि सचिव शंकर महाजन यांचा बी बहुत सहभाग होता. आणि आमची कमिटी, पट कमिटी, आमची बजरंग बली पट कमिटी माहुली यांच्यासुद्धा बहुत सहभाग होता. धन्यवाद.
आता या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे, तर आपण रिव्ह्यू घेऊ जे माहुली गावाचे जे रहिवासी त्यांचे, तर त्यांना कसा वाटला आणि पहिल्यांदा इतका मोठ्या लेवलवर इथं शंकरपटचं आयोजन केलं होतं. तर सदस्य म्हणून बंटी भाऊ जयस्वाल आहे आणि बाकी सगळे पण या ठिकाणी आहे. तर सगळ्यांना आपण विचारणार आहोत का त्यांना कार्यक्रम कसा वाटला, कसं नियोजन झालं आणि कोण सदस्य होतं, कोण उपाध्यक्ष होतं, मंडळ कोण होतं आणि कोण आले मुख्यमंत्री म्हणजे उपस्थिती म्हणून, तसं सगळं आपण विचारणार आहोत आणि त्यांची काय याच्यावर प्रतिक्रिया आहे ते पण आपण जाणून घेऊ.
नमस्कार, ललित ढेपे महाराज असे मला वर वरकतात पटामध्ये. त्या पट चांगला झाला, सुंदर झाला. पंच कमिटीत खूप सहकार आणि तसेच आमच्या तालुक्यामध्ये आज म्हणजे या असा तालुका गट होत राहिला पाहिजे. म्हणजे येणाऱ्या नवीन पोराला या नवीन मालकाला खुशी होतो आणि ते तालुक्या गटामधले बैल पुढच्या वर्षी जनरलला हाणाला काम देतो. तसेच गाव गट बी झाला पाहिजे. गावातले बैल गावातल्या माणसाला थोडंसं चांगलं वाटते आणि पुढच्या वर्षी ह्या पटाला पुन्हा अधिक म्हणजे हाऊस अशी एक निर्माण होते. पुन्हा तहसील लेवलवर जेवढे काही गाव येतो त्या गाववाल्याला बी असं वाटते का नाही बा इथं तालुका गट आहे, त्या गावामध्ये गेलं पाहिजे ना, आपल्या तालुक्यातलं नाव चांगलं रोशन झालं पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपतो.
नमस्कार, मी ओमनाथ डोनारकर.
इथंच आहे पेंडला.
माझे गाव अ, पा पाली उमरी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. माझी जोडी तालुका गटामध्ये अ, पहिल्या नंबरवरती आहे. आणि जर या शं गावाने हा पहिला वर्ष त्यांच्या या गावामध्ये भव्य जंगी शंकरपट आजपर्यंत मी माझी चाळीस वर्षाची वय झाली, पण माझ्या कानाने सुद्धा किंवा मला कोणी सांगितलं बी नाही का या गावामध्ये भव्य शंकर जंगी शंकरपट कधी झाला नाही. हा पहिला वर्ष. अ, ह्या गावाल्याचे मी खूप खूप आभारी आहो. या गावामध्ये सगळ्यात प्रथम पारशिवनी तालुक्यामध्ये असं शंकरपट कधीही होणार नाही आणि होऊ शकणार बी नाही. एवढं बोलून मी आपले शब्द समाप्त. धन्यवाद.
अर्जुन पटेल शिवणी दहा सेकंद नऊ पॉईंट. मला गुणावर करायला होत्या. नंबर दुसरा धामणगाव रेल्वे दहा सेकंद सदुसष्ट पॉईंट सतरा पॉईंट शंभू आणि माऊली. नंबर सतरावा नीलू तांबिया मरकेबा अकरा सेकंद अठरा पॉईंट नीलू आणि तांबिया.
पंच कमिटीतर्फे
अमोल लांजेवार.
अंबोल.
भव्य शंकरपाट आयोजित करण्यात आलेला होता माहुली इथे.
तालुका गट दुसरा क्रमांक, गावगट पहिला.
त्याबद्दल आभार मानतो आणि उपस्थितांनी सर्व विजयी.
आमच्या आल्या पाहिजे मग.
गज्जू यादव. ए कितवा नंबर गावगट वाला आहे का?
तालुका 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 गट.
तहसील गट, तहसील गट.
हा तालुका गट, हा गाव गट.
बघा, विजेता यांचं स्वागत होत आहे गुलाल आणि पहिले प्राइज भेटले यांना. किती सेकंद मध्ये आली?
अकरा सेकंद पंचावन्न पॉईंट.
अकरा अकरा पंचावन्न मध्ये आली का?
अकरा पंचावन्न.
पहिला नंबर आहे मग तहसील गटात.
मध्ये
नगरीमध्ये गावपटामध्ये
स्माईल. हो का मोबाईल आहे खरं गरम
या भाऊ थोडस बाजूला का पहिलं गाव
का करू नका.
चार हजार रुपयाचे वानकरी भास्कर जाते
झालं.
पाचव्या नंबरचे मानकरी.
तर मित्रांनो, मी आता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम तुम्हाला दाखवला. गज्जू यादव यांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झाला आणि खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी शंकरपट याचं आयोजन केलं होतं माहुली गावामध्ये. तर खूप चांगला कार्यक्रम झाला. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला अशा टाईपचे व्हिडिओ आवडत असेल शंकरपटाचे तर आपण नवीन नवीन ठिकाणी जाऊ, त्या ठिकाणी पण आपण शंकरपटाचे व्हिडिओ बनवू. चला मग आता या ठिकाणी मी व्हिडिओ स्टॉप करून भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.